आज सकाळपासूनच सुनंदाताई अंथरुणावर होत्या. त्यांचं मन खूप उदास वाटत होतं. त्यांना रात्री झोप पण उशिरा लागली. मग पहाटे 5 वाजता त्यांचे डोळे उघडले तेव्हा त्यांना चक्कर येत होती. ते त्यांच्या नवऱ्याला माधवरावांना उठवणार होत्या, पण त्यांना गाढ झोपेत पाहून त्यांनी उठवले नाही. त्या पुन्हा बेडवर पडून राहिल्या. ते त्यांच्या खोलीच्या छताकडे पाहत होत्या. त्यांना डोळ्यांनाही स्पष्ट दिसत नव्हतं. त्या पुन्हा पुन्हा डोळे उघडत होत्या आणि बंद करत होत्या, पण तरीही त्यांना झोप येत नव्हती. त्यांचे मन खूप जड होऊ लागले होते आणि त्यांना अस्वस्थ वाटत होते. त्या बेडवरून उतरल्या आणि हळूच कपाटामधून कपडे पाहू लागल्या. त्यांनी त्यातून काही कपडे काढले आणि परत बेडवर येऊन बसल्या. त्या कधी कपडे बघत होत्या तर कधी त्या कपड्यांचा सुगंध घेत होत्या आणि रडत होत्या. आपल्या 3 वर्षाच्या नातवाचे कपडे पाहून सुनंदाताई रडत होत्या. तेव्हा जवळच झोपलेल्या माधवरावांनी डोळे उघडले. सुनंदाताईंना पाहता त्यांची झोप उडाली. त्यांनी आपल्या बायकोच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तू परत हे कपडे काढले आणि रडत बसलीस. तू या कपड्यांना पाहून किती दिवस रडणार आहेस? माधवरावांनी पटकन कपडे गोळा केले आणि उठून कपाटात ठेवले आणि सुनंदाताईंच्या जवळ बसून त्यांनी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणू लागले, तू का काळजी करतेस? मी तुझ्यासोबत आहे आणि सदैव तुझ्यासोबत असेन. मी कधीच तुझ्यापासून दूर जाणार नाही. आता तू आरामात झोप आणि निरुपयोगी गोष्टींचा विचार करू नको. माधवरावांनी त्यांना सांत्वन देताना त्यांना झोपायला सांगितले. त्यांच्या डोक्याला हात लावतात आणि लहान मुलाप्रमाणे त्यांना झोपायला सांगतात. काही वेळाने त्या झोपतात सुद्धा. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनंदाताईंनी चहा बनवला आणि दोघांनी एकत्र चहा पिला. बेला एक तास उशिरा आल्यावर माधवरावांनी बेलाला सुनंदाची काळजी घेण्यास सांगितले. मग जड मनाने ते दुकानाकडे निघून गेले. दुकानाकडे जातानाही त्यांचे मन फक्त सुनंदाकडेच होते. सुनंदाताईंच्या काळजीने आता त्यांचे हृदय अधिकच कमजोर होत होते. माधवराव दुकानात पोहोचले आणि शांत बसले. ते आपल्या पत्नीचा विचार करत असताना माधवराव भूतकाळात हरवले. हे त्यांच्या आईवडिलांचे एकुलते एक अपत्य होते. त्यांच्या वडिलांचे शहरात दागिन्यांचे दुकान होते आणि आई सुसंस्कृत आणि आदर्श गृहिणी होती. आपल्या वडिलांच्या संपत्ती आणि आईच्या आदर्श आणि मूल्यांच्या प्रभावाखाली माधवरावांनी देखील एक उत्तम आणि आदर्श तरुणाचे रूप धारण केले. त्यांनी शालेय शिक्षण वेळेवर पूर्ण करून पदवी प्राप्त केली. त्यानंतर वडिलांची सेवा करण्यासाठी ते दुकानात काम करू लागले. त्यांच्या वडिलांच्या व्यावसायिक कौशल्याच्या आणि कार्यक्षमतेच्या प्रभावाखाली माधवराव लवकरच शहरातील मोठ्या नावांमध्ये ओळखले जाऊ लागले. मुलगा एवढा सद्गुणी आणि सुसंस्कृत आणि प्रसिद्ध असताना आपल्या मुलीसाठी अशा भावी जावयाची इच्छा कोण करणार नाही.
मग लवकरच माधवरावांचे लग्न शहरातील श्रीमंत व्यक्ती जगमोहन यांच्या सुंदर सुशील स्वरूप कन्येशी झाले आणि माधवरावांच्या लग्नाच्या अद्भुत शक्तीने संपूर्ण शहर उजळून निघाले. सुनंदाताईंना माधवराव पतीच्या रूपात मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला होता. सुनंदाताई यांना पतीबद्दल जी कल्पना होती म्हणून माधवराव त्यांना आणखी आवडू लागले. माधवरावांनी सुनंदाताईंना इतकं प्रेम आणि आदर दिला की त्या आपल्या पतीला देव मानू लागल्या. काही काळानंतर सुनंदाताईंनी दोन सुंदर मुलांना जन्म दिला. आता माधवरावांचे जीवन सार्थक झाले असे त्यांना वाटत होते. आता ते पूर्ण दिवस मुलांसोबत कसा घालवायचा हेच कळत नव्हते. माधवराव आणि सुनंदाताई स्वतःला खूप श्रीमंत समजू लागले आणि आनंदी तसेच समृद्ध जीवन जगू लागले. त्यांच्या आयुष्यातले दुःखाचे दिवस संपले होते. मोठ्या मुलाने वीरने अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण करून एका कंपनीत कामाला सुरुवात केली, तर लहान मुलगा मानव शिक्षणासाठी लंडनला गेला होता. 3 वर्षानंतर मानव जेव्हा पूर्ण शिक्षण करून घरी परतला तेव्हा त्याने एका गोरी मुलीला सोबत आणले. मुलाच्या या कृत्याने जणू आईवडील दगडाचे पुतळे झाले. काही वेळाने दोघांनाही शुद्ध आली. वीर अजूनही बॅचलर होता. मानवने शहरात आपल्या नावलौकिक वाढवण्यासाठी कोणतीही कसर सोडली नव्हती. आदरणीय व्यक्ती आता लोकांच्या नजरेतून दूर जाऊ लागली होती. धाकट्या मुलाने आईवडिलांच्या हृदयात अनेक जखमा दिल्या होत्या. वीरला अजून लग्नात रस नव्हता, पण त्याचे आईवडील सतत काळजी करू लागले. त्यामुळे कसा तरी वीर लग्नासाठी तयार झाला. आता आईवडिलांना एकाच मंडपात आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावून द्यायचे होते आणि त्यांना आपली गेलेली लाज परत मिळवायची होती. लग्नाला येणारा प्रत्येक माणूस मानवच्या कारनाम्याला प्रश्न करत होते. महिलांच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे देऊन सुनंदाताई थकल्या होत्या. माधवरावांशीही सर्वजण याविषयी बोलत होते. कसे बसे दोन्ही भावांचे लग्न एकाच मंडपात पार पडले. मानव काही काळ थांबला, पण मानवचे त्यांच्या पालकांबद्दलचे वागणे वाईट झाले होते आणि मानवची पत्नी लिली हिला भारतातील चालीरीती आणि परंपरा माहीत नव्हत्या. ती रोज सासूबाईकडे इंग्रजीत बडबड करत होती. सुनंदाताईंना कधी समजत होते तर कधी काहीच समजत नव्हते. एके दिवशी पहाटे लिली तिच्या खोलीतून नग्न अवस्थेत बाहेर आली. तिच्या अंगावर फक्त काही कपडे होते. माधवराव आणि सुनंदाताई पूजा करत होत्या. लिलीला पाहून ते थक्क झाले. त्यांनी त्यांची नजर दूर केली. सुनंदाताई उठल्या आणि लिलीकडे गेल्या. जवळच सोफ्यावर एक चादर पडलेली होती. त्यांनी ती उचलली आणि लिलीच्या अंगावर पांघरली. याच मुद्द्यावरून लिलीने सुनंदाताई यांना चापट मारली. समोरच बसलेले माधवराव उठले आणि मानवही खोलीतून बाहेर आला. वीर आणि त्याची पत्नी श्रेयाही त्यांच्या खोलीतून बाहेर आले. सुनंदाताई गाल धरून तिथेच बसल्या होत्या. माधवराव आले आणि सुनंदाला पकडले आणि लिलीवर रागावले. लिली त्यांच्याशीही उद्धटपणे बोलू लागली. लिलीची बाजू घेत मानव त्याच्या आईवडिलांना म्हणाला, आई, तुला यात ढवळाढवळ करायची काय गरज होती? लिलीने कोणतेही कपडे घातले तर तुम्हाला काय हरकत आहे? तुम्ही तिला का पाहत आहात? तेव्हा वडिलांना हे सहन झाले नाही. तेव्हा मानव परत आपल्या पत्नीसह लंडनला निघून गेला. आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आईला धिक्कारले आणि त्यांना रडत सोडले. सुनंदा यांना त्यांचा मोठा धक्का बसला होता, पण आईचे मन काही राहत नव्हते. त्यामुळे त्या आजारी पडल्या आणि महिनाभर त्या अंथरुणाला खिळून राहिल्या. जेव्हा मुलगा परत गेला त्याने मागे वळून फोनही केला नाही. महिनाभर एका पायावर उभे राहून रात्रंदिवस केलेल्या माधवरावांच्या सेवेमुळे आणि मोठे हॉस्पिटल यामुळे सुनंदाताई हळूहळू बऱ्या झाल्या. पण एकट्या असताना त्या आपल्या मुलासाठी रडत राहत आणि आपल्या मुलाच्या पत्नीची वागणूक आठवत होत्या. तेव्हा सुनंदाताईंच्या अश्रूंचा सागर थांबत नव्हता. मानव गेल्यानंतर आयुष्यात थोडासा प्रकाश राहिला होता, कारण आतापर्यंत वीर आई वडिलांसोबतच राहत होता. वीरला बघून त्यांना जरा बरे वाटत होते, पण तरीही मानवच्या आठवणींचे त्यांच्या हृदयावर वार करत होते. मग तो थोडा वेळ आईजवळ बसून तिचं सांत्वन करायचा. मग तो निघून जायचा. श्रेयाचे एकच काम होते, TV serials पाहणे. काही काम करून ती तिच्या खोलीत जायची. ती सासूबाईकडे ढुंकूनही बघत नव्हती आणि दिवसभर टीव्हीसमोर पडून जेवायची. मग एके दिवशी श्रेयाने एका सुंदर मुलाला जन्म दिला. मानवला पण कळवायचे होते, पण आतापर्यंत त्याचा नंबर बदलला होता आणि आतापर्यंत त्याने स्वतः कधीच फोन केला नव्हता. या छोट्या पाहुण्याच्या आगमनाने घरात नक्कीच बदल झाला. घराबाहेर सर्वत्र ते दिसत होते. फुले नवीन रंगांनी भरलेली होती. आता नवीन घराच्या भिंतीही अगदी आकर्षक दिसत होत्या, जणू त्या बोलत होत्या. सुनंदाने आपल्या नातवाचे नाव युग ठेवले होते. मानवच्या आठवणींच्या सावल्या आता पुसट झाल्या होत्या. आता सुनंदाताईंमध्ये नवीन ऊर्जा वाहू लागली. सुनंदाताई आणि त्यांच्या नातवाचे आवाज घरात सगळीकडे गुंजत होते. हे पाहून माधवरावांनाही खूप आनंद झाला. त्या नातवंडासह लहान मुलासारख्या हिंडत होत्या. आता माधवरावही दुकानात कमी जायचे. ते घोडा बनवून आपल्या नातवाचे मनोरंजन करायचे. सुनंदाताईने युगसाठी बाजारातून बरेच कपडे आणले आणि स्वतःच्या हातांनी त्यांना कपडे घातले. श्रेयाने युगकडे ढुंकूनही पाहिले नाही. सुनंदाताई मुलांची सर्व कामे आनंदाने करायच्या आणि दमून जायच्या, पण युगला बघून त्यांचा थकवा नाहीसा होत असे. माधवरावांनी आता दुकानावर नोकरांना ठेवले होते. वीरने मध्यंतरी नोकरी सोडली आणि तो घरीच राहत होता. पण त्याच दरम्यान वीरला बंगळूरमधील एका बहुराष्ट्रीय कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळाली. त्यामुळे वीरने आपल्या आईवडिलांचा एकदाही विचार केला नाही आणि आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्याने आईवडिलांना एकटे सोडण्याची तयारीही सुरू केली.
आता श्रेयाचे पायही जमिनीवर नव्हते. ती आनंदाने डोलत होती. युग अजून 3 वर्षाचा होता. आजीने त्याला वाढवले होते. श्रेयाने फक्त त्याला जन्म दिला होता, पण त्याची खरी आई सुनंदाच होती. सुनंदाताईंना हे सहन होत नव्हते. त्यांचे हृदय धडधडत होते. आत्तापर्यंत त्या मानवचे दुःख कसे तरी विसरल्या. आता त्यांना युगच्या जाण्याचे दुःख खाऊ लागले. माधवराव वीरशी खूप बोलले आणि सुनंदाताईंनी वीर आणि श्रेयासमोर हात जोडले. तुम्ही दोघांनी जा, पण युगला माझ्यासोबत सोडा, असेही त्या म्हणाल्या. परंतु त्यांच्या वारंवार प्रयत्न करूनही काही फायदा झाला नाही. तो देखील आपल्या पत्नी आणि मुलाला घेऊन आपल्या कामाच्या दिशेने गेला. आजीपासून वेगळा झाल्यामुळे युग रडू लागला, पण वीर आणि श्रेया यांच्यात थोडाही फरक पडला नाही. वीर निघून जाताच सुनंदाताई पुन्हा आजारी पडू लागल्या. त्यांच्या हृदयात इतके तुकडे झाले की उत्तम डॉक्टरही ते जोडू शकले नाही. काही दिवसातच सुनंदाताईंचा संसार उद्ध्वस्त झाला होता. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर दुःखाची छाप दिसत होती. माधवरावांना सतत सुनंदाताईंची भीती वाटू लागली. युगचे कपडे पाहून त्या सतत रडायच्या. काल रात्रीही युगचे कपडे कपाटात पाहून सुनंदाताई पुन्हा रडू लागल्या होत्या. माधवराव सुनंदाताईंना भूतकाळातील जगातून बाहेर काढण्याचे विचार करत होते की तितक्यात एक ग्राहक आला आणि त्याने त्यांचे लक्ष वेधून घेतले. माधवरावांनी दुकानाचे काम संपवले आणि ते दुकान बंद केले आणि घराकडे निघाले. दुसऱ्या दिवशी वीरने फोन करून आईला सांगितले की आई, तू काळजी करू नकोस, मी सुट्टीसाठी लवकर घरी येईन. त्या मुलाला माहीत नव्हते की आपली आई किती दुःख सहन करत आहे. आधी त्यांच्या मुलाचे दुःख आणि नंतर नातवाच्या रूपाने त्यांचे बालपण त्यांच्याकडून गेले होते. आता माधवरावांनी एका बाईला कामावर ठेवले. ती सरळ आणि शांत स्वभावाची बोलकी स्त्री होती. आता सुनंदाताई बेडवर पडून बेलाची वाट पाहत होत्या. बेला आली. आधी त्यांना औषधं दिली, त्यांची काळजी घेतली, मग बाकीची घरची कामं केली आणि मग अगदी आरामात सुनंदाताईंशी बोलू लागली. बेलाचे बोलणे ऐकून सुनंदाताई हसायच्या. आता बेला आणि सुनंदाताईंची छान गट्टी जमू लागली. दोघींच्या बोलण्यात वेळ कसा जायचा हे त्यांना समजत नव्हते. सुनंदाताई त्यांच्या गोष्टी सांगायच्या आणि नंतर तिला तिच्या गोष्टींबद्दल विचारायच्या. ज्या दिवशी बेला येत नव्हती त्या दिवशी त्या पुन्हा कोमेजून जायच्या. बेलाच्या काळजीने आणि माधवरावांच्या प्रेमाने सुनंदाताई हळूहळू बऱ्या होऊ लागल्या. त्यांना पाहून माधवरावांनाही आनंद होत होता, पण एक दुःख माधवरावांनाही खात होते. सुनंदाताई यांची तब्येत बरी होती, पण वाढत्या वयाच्या शेवटच्या टप्प्यात मुलापासून वेगळे झाल्यानंतर कर्करोगासारख्या गंभीर आजाराने त्यांना ग्रासले होते. त्यांना माहीत नसलेल्या सुनंदादेवी दिवसभर बेलासोबत हसत हसत राहायच्या.
आता तर सुनंदाताई संध्याकाळच्या वेळी माधवरावांसोबत वेळ घालवत होत्या आणि ते तिघेही खूप बोलत होते. त्यांच्या आयुष्यातील हे सोनेरी क्षण घालवत होते. कधी कधी माधवराव अचानक उदास व्हायचे आणि सुनंदाताई यांना पाहून त्यांनी देवाकडे प्रार्थनाही केली की त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुनंदा त्यांच्यासोबत राहावी. मी माझ्या मोठ्या मुलाला फोन करून घरी येण्यास सांगितले तेव्हा त्याने सांगितले की सुट्टीच्या दिवशी येण्याचा प्रयत्न करेन. आता सुनंदाताई आपल्या मुलाची वाट पाहू लागल्या. मग एके दिवशी वीर काही दिवस सुट्टी घेऊन घरी आला. माधवराव आणि सुनंदाताई आनंदाने भरून गेले. मुलगा नातवाच्या आणि सुनेसमोर त्या फिरत राहिल्या. त्यांनी नवीन नवीन पदार्थ बनवले. सुनंदाताई रात्रंदिवस युगसोबत खेळत राहिल्या. पण दुसऱ्याच दिवशी वीरने त्यांच्या वडिलांना सांगितले, बाबा मला थोडे पैसे हवे आहेत. मला बेंगळूरमध्ये नवीन घर घ्यायचे आहे. माझ्याकडे इतके पैसे नाहीत. आणि तो वडिलांना बोलू लागला, बाबा तुम्ही दोघे एकाच खोलीच्या घरात राहू शकता. एवढ्या मोठ्या घराची काय गरज आहे? इतक्यात सुनई म्हणाली, बाबा आम्ही एवढ्या लांबून आलो आहोत. तुमच्याकडे पैसे नसतील तर तुमचे दुकान आणि घर विकून आमचा वाटा आम्हाला द्या. बायकोचे म्हणणे ऐकून वीरही म्हणाला, मानव आधीच गेला आहे. बाबा हे सर्व तुम्ही माझ्या नावावर करा. आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे शब्द ऐकून सुनंदाताई निर्जीव झाल्या. ज्याच्यासाठी त्यांनी इतकी वाट पाहिली होती तोच मुलगा आता तेही त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी. त्याला त्याच्या आई-वडिलांची काळजी नव्हती. दरम्यान प्रकरण वाढले आणि माधवरावांनी वीरला घर सोडण्यास सांगितले. हे ऐकून त्यांची सून ओरडू लागली. ती बोलू लागली, वीर आता आपण जाऊया. हे प्रकरण कोर्टात सोडवले जाईल. आता त्यांना न्यायालयातच उत्तर द्यावे लागणार आहे. वीरसुद्धा म्हणाला, बाबा तुम्ही हे मान्य केले असते तर आम्हाला हे पाऊल उचलावे लागले नसते. अशा प्रकारे माधवरावांचे न ऐकता आणि सुनंदाताईंचा आशीर्वाद न घेता ते रागाने घरातून निघून गेले. यावेळी सुनंदाताई अंथरुणाला खिळलेल्या नव्हत्या. त्या एकट्याच रडताना दिसल्या नाही. त्यांच्या दिनचर्येत जर काही बदल झाला असेल तर तो असा की आता त्यांनी बेलासोबतच झाडांची काळजी घ्यायला सुरुवात केली. कधीकधी बेलासोबत ते माधवरावांसाठी संध्याकाळचे जेवण बनवत असत. पण गेल्या 1.5 ते 2 महिन्यात सुनंदाताई पुन्हा कमी बोलू लागल्या. माधवरावांना समजले की कर्करोग आता त्यांच्या शरीरात पसरत आहे. त्यामुळे त्या अचानक गप्प बसू लागल्या. बेला त्यांच्याशी तासनतास बोलायची, पण आता सुनंदाताई शांतपणे ऐकायच्या. आता त्या फार कमी बोलत होत्या. त्यांचं बोलणं ऐकून त्या फक्त हसत राहायच्या. एके दिवशी माधवरावांच्या मुलाकडून घर किंवा दुकानात आपला हिस्सा मागण्याची नोटीस आली आणि त्यासाठी माधवरावांना 1 महिन्याची मुदत देण्यात आली. जरी माधवरावांनी हे सुनंदाताईंना सांगितले नव्हते तरीही त्यांना ते समजलं होतं की माधवला कशाची तरी काळजी आहे आणि ते काहीतरी लपवत आहेत. सुनंदाताईंनीही माधवरावांना त्यांच्या बाजूने सांत्वन दिले. पण सुनंदाताईंची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती आणि त्या एका आठवड्यापेक्षा जास्त काळ बेड रेस्टवर होत्या. माधवरावांनाही समजत होते की जीवनाचा दिवा आता फक्त विझायचा आहे. ते रोज मंदिरात जायचे आणि रोज देवाला प्रार्थना करायचे. सुनंदाताईंनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्यासोबत राहावे अशी प्रार्थना ते करत होते. माधवरावांनी दुकानात गेले तर नोकर आधीच बाहेर उभे होते. त्यांना पाहून त्यांनी ताबडतोब त्यांच्या हातातून चावी घेतली आणि दुकान उघडताच ते दुकानात गेले. पण आज त्यांना जर अस्वस्थ वाटत होते. ते अधूनमधून सुनंदाताईंकडे जात होते. ते दुकानात कसेबसे 2 तास गेले आणि परत घराकडे निघाले. वाटेत आज मुलाने आणि सुनेने नोटीसमध्ये दिलेली तारीख आठवली. आज तो दिवस होता. त्यांच्या मनात विचार आला की मुलगा आज त्यांच्या आजारी आईला भेटेल. सुनंदाताई आपल्या मुलाला आणि सुनेला पाहून खूप आनंदित होईल. पण पुढच्याच क्षणी मनात आलं, जर मुलगा आणि सून घरी आले आणि सुनंदाशी घर आणि दुकानावरून भांडू लागले तर? हा विचार त्यांच्या मनात येताच माधवरावांच्या पायाला पंख लागल्यासारखे वाटले. ते खूप जोरात पळत घरी पोचले. त्यांनी पाहिले की मुलगा आणि सून कोणीही नाही. हे पाहून त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. सुनंदाताई औषधे घेऊन झोपल्या होत्या आणि बेला त्यांच्या जवळच बसली होती. लगेच ती म्हणाली, बाबा मी औषध दिले आहे. बोलता बोलता माधवरावांना काहीसे हायसे वाटले. माधवराव जवळच बसले. मग बेला उठून निघून गेली आणि उरलेली घरची कामं करू लागली. तेव्हा सुनंदाताई झोपेतून उठल्या आणि त्यांनी माधवरावांना जवळ बसलेले पाहिले. त्या म्हणाल्या, मी आज माझ्या देवाला पाहिले. मग ते दोघे बोलू लागले आणि मग अचानक सुनंदाताईंचे डोळे बंद होऊ लागले. यासोबतच माधवरावांच्या हृदयाचे ठोकेही वाढू लागले. माधवरावांनी सुनंदाताईचे हात हातात घेतले आणि त्यांचे मन अनुभवू लागले. पण आता त्यांनी कायमचे डोळे मिटले होते. सुनंदाताईंचे हात माधवरावांनी सोडले. माधवराव मूर्तीप्रमाणे तिथे उभे राहिले. बेलाच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले होते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. बेलाने दार उघडले आणि समोर एक अनोळखी व्यक्ती उभी असलेली दिसली. बेलाने विचारल्यावर त्याने सांगितले की तो माधवरावांचा धाकटा मुलगा मानव आहे. बेलाने त्याला आत येऊ दिले. ती दरवाजा बंद करत असतानाच समोरून तिचा मोठा मुलगा वीर आणि श्रेया येताना तिला दिसले आणि दोघे भाऊ आत आले. मानवला पाहून वीर आणि श्रेया पुन्हा दारात ओरडायला लागले की आत्ताच दांडी मारायची होती का? मानव म्हणाला, वहिनी तुम्हाला जे पाहिजे ते घ्या. मी इथे माझ्या आईवडिलांकडे घेण्यासाठी नाही तर माफी मागायला आलो आहे. आता बेला म्हणाली, मला माफ करा, तुमची माफी मागायची वेळ आता संपली आहे. बेलाचे बोलणे ऐकून दोन्ही मुले रडलेल्या डोळ्यांनी बेलाकडे बघू लागले आणि जेव्हा ते त्यांच्या आईवडिलांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांना दिसले की त्यांची आई त्यांना सोडून गेली आहे आणि माधवराव बेसावध बसून सुनंदाताईकडे बघत होते. मुलाने आईचे अंतिम संस्कार केले आणि घरात प्रवेश करताच मानवने वडिलांची माफी मागायला सुरुवात केली.
माधवराव शांतपणे उभे होते. मग वीर म्हणाला, बाबा आता आईही नाही, आता या घरात तुम्ही एकटे काय करणार आणि मानवलाही इथे काही घ्यायचं नाही. हे घर, दुकान आणि जे काही आहे ते माझ्या नावावर करा. इतकं ऐकलं होतं की तिथे उभं राहून मानवचाही बेत बदलला, कारण त्याच्याकडे काहीच उरले नव्हते. जर त्याने आईचा सल्ला पाळला असता आणि लंडनला गेले नसता तर आज तो सर्वस्व गमावून रिकाम्या हाताने परतला नसता. त्याच्या पत्नीने त्याला घटस्फोट देऊन आपल्या दोन मुलांना सोबत नेले होते. मानसिक तणावामुळे कामकाज वेळेत पूर्ण न केल्याने त्याला नोकरीवरूनही काढून टाकण्यात आले होते. आता त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून तो भारतात त्याच्या पालकांकडे परतला होता. त्याला आधी कशाची गरज नव्हती, पण वीरच्या बोलण्यामुळे त्याच्या मनात लोभही शिरला. आता सर्व काही भावाच्या नावावर होईल. हे घर माझेही आहे, मग मी का सोडू? मग तो म्हणाला, बाबा माझाही वाटा मला द्या. मग श्रेया त्याला म्हणाली की तुला काही नको होते, आता तुझा हिस्सा का मागतो आहेस? तो मोठ्या मुलाचा हक्क आहे. वीरही श्रेयाशी सहमत होता. प्रकरण इतके वाढले की दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. दोघे भाऊ एकमेकांना कॉलर धरून खोलीत गेले. वडिलांना पाहताच दोघेही थांबले आणि त्यांना वाट पाहू लागले की कदाचित वडील आतून येतील. मग 5 मिनिटांनी वडील आतून पिस्तूल घेऊन येत असल्याचे त्यांना दिसले. त्यांच्या सगळ्यांची हृदये वेगाने धडधडू लागली. वडिलांनी पिस्तूल त्यांच्या समोर ठेवली, ज्या बाजूला वीर, मानव, श्रेया उभे होते. तिघांचेही डोळे विस्फारलेले आणि भीतीने ते घामाघूम भिजलेले होते. बाबा, तुम्ही हे काय करत आहात? आम्ही तुमचीच मुलं आहोत. तुम्ही असं कसं करू शकता? आम्हाला दुखापत होईल बाबा, पिस्तूल खाली करा. तिघेही घाबरून बोलत होते. मग माधवराव म्हणाले, तुम्हाला मारल्यावर उद्या मी जीव द्यायला किंवा तुरुंगात जायलाही तयार आहे. तुम्ही तुमच्या आईचा खून केला आहे. ती जिवंत होती तेव्हा ती तुमच्या आठवणीत रात्रंदिवस मरत होती. ती आता गुदमरली होती आणि रात्रंदिवस रडत होती. ती मानव, वीर तुमची आठवण करत राहिली, पण तुम्हाला तिची जराही दया आली नाही. मग आता मला का दया येईल? तुम्ही तुमच्या आईला मारले, मी तुम्हाला मारेन तर माझे काहीच नुकसान होणार नाही, पण मी ते करणार नाही. हे ऐकून ते तिघेही शुद्धीवर आले आणि लगेच म्हणाले, हो बाबा, तुम्ही हे पिस्तूल खाली करा. बाबा, तुम्ही आपल्या मुलांना कसे मारू शकता? मग वडिलांनी पिस्तूल आपल्या स्वतःच्या डोक्यावर ठेवली. तेव्हा बेला जोरात ओरडली आणि म्हणाली, बाबा तुम्ही असे करू नका. ते तिघेही बोलू लागले, बाबा तुम्ही असं करू नका. तेव्हा माधवराव म्हणाले, तुम्ही मेलात तर तुम्हाला काय माहीत होईल की आपल्या माणसांनी दिलेल्या जखमा किती त्रास देतात ते. तुम्हाला असे नाही समजणार की तुमच्या आईला किती त्रास होत होता.
आता मी स्वतः मरून जाईन आणि तुम्हा सर्वांना तुमचे संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवावे लागेल. तेव्हाच तुम्हाला कळेल की ती किती दुःखी होती आणि तिला किती वेदना होत होत्या. आणि हो, मी तुम्हाला सांगतो की माझ्या मृत्यूनंतर संपूर्ण इच्छापत्रक मी मंदिराला माझी सर्व संपत्ती दान केली आहे. माझ्याकडे जे काही आहे ते माझ्यानंतर मंदिरात जाईल. एक पैसाही तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या वडिलांची गरज नाही, तर तुम्हाला तुमच्या वडिलांची मालमत्ता कशी भेटेल? ते तुरुंगात जाण्याच्या भीतीने तिथून पळून गेले. ते पळून जाताच माधवरावांनी पिस्तूल खाली ठेवली आणि गुडघ्यावर बसून रडू लागले. बेला धावत आली आणि माधवरावांना उचलून सोफ्यावर बसवले आणि माधवरावांचे सांत्वन केले. माधवरावांनी आपले अश्रू पुसले आणि म्हणाले की जर मुले अशी असतील तर भगवान कोणालाही अशी मुले देऊ नकोस. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर का कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या कहाणीत.